नमस्कार, मी पूनम बालाजी घुगे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजनवर्य आणि इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्या समोर सोशल मीडिया व मानसिक आरोग्य या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सोशल मीडिया हा शब्द कानावर पडला की डोळ्यासमोर विविध चित्रे उभे राहतात. कित्येक फेक अकाउंट असणारे ते फेसबुक, अफवा पसरवणारे व्हॉट्सअप, घरी मायबापाचं न ऐकणारे आणि जिथं दुसऱ्याची किटकिट ऐकावी लागते ते म्हणजे ट्विटर. हे काही सोशल ज्याच्याशिवाय आयुष्याचं टायर पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते म्हणजे युट्यूब. हे काही सोशल मीडियाचे माध्यम आहेत. यांसारख्या माध्यमांनी माहितीचे आदान प्रदान तर सुलभ केले, पण या कनेक्टिव्हिटीच्या नादात आपण स्वतःशी असलेले कनेक्शन मात्र हरवत चाललो आहोत का, हा विचार करण्याची वेळ आता आली आहे. अध्यक्ष महोदय, सोशल मीडिया हे दुधारी तलवारीसारखे आहे. एकीकडे ज्ञानाचा भांडार आहे तर दुसरीकडे मानसिक अस्वस्थतेचे मूळ कारण ठरत आहे. आज आपण जेव्हा सोशल मीडिया उघडतो तेव्हा आपल्याला काय दिसते? कोणाची तरी नवीन घर, कोणाची तरी नवीन महागडी गाडी, कोणाची तरी परदेश दौरे किंवा कोणाची तरी सुखी वैवाहिक जीवन. हे सर्व पाहत असताना आपण नकळतपणे आपल्या आयुष्याची तुलना त्यांच्या आयुष्याशी करू लागतो. पण आपण हे विसरतो की सोशल मीडियावर दिसणारे जग हे फिल्टर केलेले जग आहे. तिथे कोणी आपले दुःख, आपले अपयश किंवा आपला संघर्ष दाखवत नाही. आज आपल्या आनंदाचा रिमोट कंट्रोल हा लाईक्स आणि कमेंटच्या हातात गेला आहे. एखादा फोटो टाकल्यावर त्याला किती लाईक्स मिळतात यावर आपले मनस्वास्थ्य अवलंबून असते. जर अपेक्षेप्रमाणे लाईक्स मिळाले नाही तर आपल्याला अस्वस्थ वाटते, आपला आत्मविश्वास कमी होतो, आपला आत्मविश्वास कमी होतो. इतरांना आवडण्यासाठी आपण स्वतःला बदलू लागलो आहोत. यालाच मानसशास्त्रात डिजिटल अँक्झायटी असे म्हटले जाते. मी एक म्हणू इच्छिते की लाईक्सच्या दुनियात स्वतःला हरवून देऊ नका, लाईक्सच्या दुनियात स्वतःला हरवून देऊ नका. आभासी जगात जगताना खऱ्या आयुष्याचा आनंद घ्यायला विसरू नका. आभासी जगात जगताना खऱ्या आयुष्याचा आनंद घ्यायला विसरू नका. मित्रांनो, सोशल मीडियाचे व्यसन हे कोणत्याही अंमली पदार्थाच्या व्यसनापेक्षा कमी नाही. रील स्क्रोल करताना मेंदूमध्ये डोपामाइन नावाचे रसायन स्रवते, जे की आपल्याला क्षणिक आनंद देते आणि याच आनंदाच्या शोधात आपण तासन तास वाया घालवतो. याचा थेट परिणाम आपल्यावर होतो. रात्री उशिरापर्यंत मोबाईल पाहिल्यामुळे मेंदूला विश्रांती मिळत नाही. त्यामुळे चिडचिड होणे, एकाग्रता कमी होणे आणि मानसिक थकवा जाणवणे यांसारख्या समस्या उद्भवतात. सोशल मीडियाने जग जवळ आणले यात शंका नाही. सोशल मीडियाने जग जवळ आणले यात शंका नाही. फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप यामुळे आपण साता समुद्रापार असलेल्या व्यक्तींशी क्षणात संवाद साधू शकतो, परंतु प्रश्न असा उठतो की जगाच्या जवळ जाताना आपण स्वतःपासून आणि स्वतःच्या मनापासून दूर जात आहोत का? आहोत का? मित्रांनो, सोशल मीडिया एक माध्यम आहे, त्याचा वापर माध्यम म्हणूनच करा. आजच्या युवकावर सोशल मीडियाचा इतका प्रचंड प्रभाव पडला आहे की कर्तृत्वाची जाण आणि नेतृत्वाचा भान असणारा युवक आज अजातपणे सोशल मीडियाचा वापर करायला लागतो. तेव्हा हीच सोशल मीडिया समाजासाठी अर्थात समाजाची सोशल आहे का, हा प्रश्न निर्माण व्हायला लागतो.
हा प्रश्न निर्माण व्हायला. आजच्या युवकावर सोशल मीडियाचा इतका प्रचंड प्रभाव पडला आहे की त्याला पबजी सारखे वेळखाऊ गेम तर माहीतच असतील, परंतु वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर जाणारे भगतसिंग मात्र माहीत नाही. आजचे युवक, संत तुकाराम महाराज म्हटले होते की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या युवकाची अशी अवस्था झाली आहे की पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त आणि फक्त सोशल मीडियावरती झेंडा, पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त आणि फक्त सोशल मीडियावरती झेंडा. आजचा युवक म्हणतोय, आहे तरुण तर घे मजा करून, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून, जाशील मरून तर टाकतील पुरून, अशी आजच्या युवकाची अवस्था झाली आहे. आजच्या युवकाचं मन हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला गेले. आजच्या युवकाचं मस्तक फेसबुकवर मुलीच्या फेक अकाउंटवरती चॅटिंग करण्यात व्यस्त झाले. आजच्या युवकाचा मेंदू आसारामसारखा भोंदू झालाय. आजच्या युवकावर सोशल मीडियाचा इतका प्रचंड प्रभाव पडला आहे. मित्र, सोशल मीडिया एक साधन आहे, त्याचा वापर साधन म्हणूनच करा. त्याचा वापर साधन म्हणूनच करा. सोशल मीडियाचा वापर माहिती मिळवण्यासाठी करा. तंत्रज्ञान हे प्रगतीसाठी असते, अधोगतीसाठी नाही. सोशल मीडिया एक साधन आहे, आपले आयुष्य नाही. त्याचा वापर माहिती मिळवण्यासाठी करा, पण आपले मानसिक समाधान गमावू नका. आपले मानसिक समाधान गमावू नका. काही वेळ डिजिटल डिटॉक्स करा, म्हणजेच मोबाईल बाजूला ठेवून निसर्गाशी आणि माणसांशी प्रत्यक्ष संवाद साधा. आपण मशीन नाही, आपण माणसे आहोत. आपले विचार, आपल्या भावना आणि आपले मानसिक आरोग्य कोणत्याही अल्गोरिदमपेक्षा जास्त महत्वाचे नाही. शेवटी एवढेच म्हणेल की पहिले लोक बाहेर बघत होते की बाहेर कोणी बसून आहे की नाही, पहिले लोक बाहेर बघत होते की बाहेर कोणी बसून आहे की नाही, आणि आत्ताचे लोक बघतात कोणी ऑनलाईन आहे का नाही, कोणी ऑनलाईन आहे का नाही. धन्यवाद.